काय सांगताय खोंडाची किंमत?
ह्या कोंडाची वय सव्वा लाख.
सव्वा लाख.
हां.
किती महिन्याचं वासरू आहे?
हे
एक वर्ष आतला आहे.
हां, एक वर्ष या आतला आहे.
एक वर्ष आतला, अजून दातला आदतमध्ये आहे.
हां हां
काय मागणी कुठं पण झाली काय?
मागणी काय मागते ती थोडं भाव.
बरं, मग शेवट सोडायचं काय होईल?
हां, शेवट आता सोडायचं हे.
कितीपर्यंत सोडायचं काय?
त्याचं काय हिशेबानं आला का सोडणार की.
बरं, लाखापर्यंत होईल का?
हां, लाखापर्यंत होईल.
लाखापर्यंत सोडायचा.
हां
हे आपलाच आहे का?
हां, आपला
त्याचं काय सांगितलं?
त्याचं ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये.
हं.
ही किती महिन्याचं आहे?
ही आठ नऊ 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 दहा महिन्याला.
नऊ दहा महिने वयाचा आहे. बरं, हे किती सोडायचा? सत्तरपर्यंत होईल का?
हां, सत्तावीस.
सत्तर हजारपर्यंत होईल. साठ साठ सत्तर कसं?
सत्तर हजार, साठ सत्तर सत्तर.
बरं, समोरच आपलंच आहे का?
हां,
ह्याची काय सांगितली?
ते साठ हजार.
साठ हजार रुपये.
हं.
याचं वय किती आहे?
त्याचं वय असेल बघा.
आठ नऊ महिने,
हं, तेवढं.
नऊ महिने आसपास आहे. किती म्हणते शेवट द्यायची याची?
त्याचं काय आता हिशेबानं आलं का देऊन टाक.
तरी पण सांगितलं किमती किती म्हणता किंमत याची? सत्तर हजार, साठ हजार. या इकडे या. याचं काय सांगता वासराचं? या किती म्हणता?
त्याचं
योग्य किंमत सांगा, आपल्याला शेतकरी यायला पाहिजे व्यवस्थित बाजारामध्ये.
असं आहे.
वीस हजार रुपये.
हां,
किती महिने वासरू आहे?
हे असेल बघा पाच महिने पण.
पाच सहा महिने वयाचं आहे. बरं, ते बसले समोरचं ते किती सहा सात महिने वयाचं असेल का?
हां, तेवढंच.
बरं, ह्याची काय म्हणता किंमत?
हेच वय.
वीस हजार रुपये.
हां,
बरं, शेवटच काय सांगता पांढऱ्याचं?
पांढऱ्याचं सांगते सत्तर हजार.
सत्तर हजार.
हं.
बरं, ह्याचं किती वय आहे?
ह्याचं वय असेल बघा आठ नऊ दहा महिन्याचं असेल.
दहा महिने वयाचं. बरं, किती कितीपर्यंत सोडायचा?
हं. हे वय आलं तर याला साठ हजार सोडायचे.
साठपर्यंत सोडायचा.
हं.
काय सांगितलं जोडीचं?
यांचं सांगा दीड लाख.
दीड लाख रुपये. बैल दाताला कसे आहेत?
सायदाती.
साधे आहेत.
हां, सायदाती.
साधा ते ती. बरं, मागणी कुठपर्यंत झाली? काय सोळाच कुठपर्यंत
नाही, मागणी नाही अजून.
मागणी झालेली नाही. बरं, कुठपर्यंत शेवट द्यायची कुठपर्यंत?
नाही. बघत काय गिरायकाच्या चालेल.
बरं, गिरायकानंतर कमी होईल.
कमी जास्त काय तसं नाही.
समोरचा सिंगल आहे का डा- जोड आहे?
जोडच आहे ही बी. जोडीवर आहे त्या.
बरं, जोडीचं काय सांगितलं या?
जोडीचे एक ऐंशी सांगितलं, एक ऐंशी.
किती? एक लाख ऐंशी हजार. दाताला कसे आहेत बैल?
जाती सायदाती जाती सगळी ही.
सगळे साईज येते.
ही ओळख आहे. हां.
बरं, ती शेवट आहे ती कसं आहे?
कसा?
कोसा खिल्लार आहे ती?
सायदाती आहे.
साधा ती किती म्हणताय ते साध्या त्याची?
त्याचं सांगलं नव्वद.
नव्वद हजार रुपये. बरं, हे सगळे बैल तुम्ही शेती कामाला वापरून बैल म्हणजे वापरलेले सगळे?
आता आम्ही काय धंदा आहे म्हणले आमचं काय.
नाही, पण शेती कामाला वापरले सगळे बैल आहेत ना हे?
हां.
बरं, हा ह्याचं काय सांगितलं?
त्याचं ऐंशी सांगितलं.
ऐंशी हजार रुपये. दाताला?
ही सायदाती जायची.
साडे ती कडत का सगळं?
ती कडव ही सायदाती जायची.
बरं, ह्या जोडीचं काय सांगितलं?
म्हणजे या जोडीची एक वीस सांगितलं.
ती समोर बसली जोड. एक लाख वीस हजार. ही पण साधे ते आहेत.
सायदाती ओळख आहे ती बी कोसा सायदातीच आहे.
बरं, कोसा पण साईज झालेला आहे. त्याचं काय सांगितलं कोशाचं?
त्याचं पंचावन्न सांग.
पंचावन्न हजार रुपये. तुमचं नाव आणि गाव सांगा.
बापू बाबा मोरे, गाव चिचोली.
चिंचोली, बेहर चिंचोली, सांगोला तालुका.